Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी मल्टीपर्पज खास थंडाई प्रीमिक्स पावडर आणि त्यापासून दोन फ्लेवरची थंडाई बनवणार आहोत. रोज आणि केशर फ्लेवरची थंडाई कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आपल्या उन्हाळा स्पेशल किंवा होळी स्पेशल मल्टीपर्पज थंडाई प्रीमिक्स पावडरसाठी आपण पाऊण कप बदाम घेतलेले, पाऊण कप काजू घेतलेले, पाऊण कप मगज बी, कलिंगडाचे बी म्हणा किंवा टरबुजाचे बी घेतलेले आपण, पाव कप पिस्ते घेतलेले, दोन फुलांच्या गुलाबाच्या पाकळ्या मी तव्यावर सुकून घेतलेल्या आहे, छान होतात. अशा पद्धतीनं घेतल्या तरी चालतात, तयार बाजारातले आणू शकता पण घरातही छान होतात. पाऊण कप खडी साखर घेतलेली, तीन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे, दीड टेबलस्पून बडीसोप घेतलेली आहे, एक टीस्पून काळी मिरी घेतलेली आहे, दहा बारा वेलदोडे घेतलेले आणि केशर घेतलेले थोडंसं. जाडबुडाचं भांडं घेतलेले, ड्रायफ्रूट आपल्याला गरम करून घ्यायचे दोन मिनिटांसाठी, भाजायचे नाही, फक्त गरम करायचे. बदाम टाकूया, काजू टाकूया, पिस्ते टाकूया, हे मगज बी टाकते, काळी मिरी टाकूया. हे गरम करून घेऊ छान. गॅस लो टू मिडियम ठेवलेला आहे, फक्त दोन मिनिट आपल्याला गरम करायचे, त्याच्यातला ओलसरपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. आपल्या मल्टीपर्पज थंडाई प्रीमिक्सपासून आपण कुल्फी बनवू शकतो, ड्रायफ्रूट आईस्क्रीम बनवू शकतो, मिल्कशेक बनवू शकतो, बासुंदी बनवू शकतो. आणि ही पावडर एकदा आपण बनवून ठेवली की आपल्याला पटकन कोणतीही स्वीट डिश करता येते. हे फार उपयोगाचं असं थंडाई प्रीमिक्स आहे, उन्हाळ्यासाठी एकदम मस्त रेसिपी आहे. हे थंडाई प्रीमिक्स आपण एकदा बनवून ठेवलं तर फ्रीजमध्ये ठेवायचं, मात्र फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन ते तीन महिने आरामात टिकतं. दोन मिनिट झाले, आता गॅस बंद करते मी. तर यामध्ये आपण खसखस टाकूया, वेलदोडे टाकूया, हे थोडं हलवत राहूया, भांडं गरम आहे त्या गरम भांड्यातच होऊन जातं. गुलाबाच्या पाकळ्या टाकूया, एखादा मिनिट हलवत राहायचे, मग काढून घेऊ आपण. दोन तीन मिनिट मी हलवलेले आहे सारखं, आता काढून घेऊ ते. थंड करून मग आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं. साहित्य थंड होतं आहे तोपर्यंत आपण ही बडीसोप वेगळी वाटायची, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. बडीसोप आपण खडी साखरेबरोबर एकदम बारीक वाटून घेतली, चाळून पण घेतली, कारण काय होतं बडीसोपचे ते कडक असे दाणे तोंडात आले थंडाई पिताना चांगले लागत नाही, म्हणून मी असं केलेलं आहे. वेलदोडे आपण सोलून घेऊया, साल काढून टाकते मी त्याचं. केशर टाकूया थोडंसं. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि दोन बॅचमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे, भरडपूड करायची आपल्याला याची. पल्स मोडवर बारीक करायचं आहे, कारण नाही तर मग तेल सुटू शकतं. यात खडी साखर टाकू थोडी, अर्धी टाकू, अर्धी नंतर तिथे टाकू. बघा अशा पद्धतीनं आपण बारीक केलेलं आहे. असं कोरडं मिश्रण झालं पाहिजे छान, अजिबात त्याला तेल सुटलेलं नाही, असंच झालं पाहिजे. बाउलमध्ये काढून घेऊ आपण आता.
बडीसोप पावडर टाकायची राहिली माझ्याकडून, यामध्ये मिक्स करून घेऊन उरलेली दुसऱ्या याच्यात वाटताना टाकू, वाटतानाच टाकायची, राहून गेले माझ्याकडून. राहिलेलं मिश्रणही वाटून झाले, काढून घेऊ. अशाच पद्धतीने वाटायचं छान. आपलं मल्टीपर्पज थंडाई प्रीमिक्स तयार आहे. आता त्यापासून आपण दोन फ्लेवरची थंडाई बनवूया. केशर फ्लेवरची थंडाई बनवूया. त्यासाठी अडीचशे एम एल दूध घेतलेलं आहे आपण. दुसरी रोज फ्लेवरची करायची, त्यालाही अडीचशे एम एलच घ्यायचे. थंडाई मिक्स टाकू आपण यामध्ये. तीन टेबलस्पून टाकायचं आहे आपल्याला. दोन्ही याच्यात तीन टेबलस्पून टाकते. साखर आपल्या थंडाई प्रीमिक्समध्ये आहे म्हणून आपल्या आवडीनुसार टाकायची. दीड चमचा टाकते मी, आपलं पोहे खायचा चमचा आहे मोठा. केशर फ्लेवरची करायची म्हणून केशर टाकू आपण त्यामध्ये. यामध्ये आपल्याला चांगला रंग यावा म्हणून जेल कलर आहे तो टाकूया एखादा थेंब. आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, नाही तर स्किपही करू शकता. बघा एक थेंब टाकला आहे फक्त. हे मिक्स करून देऊ. हे आपल्याला अर्धा तास भिजवत ठेवायचे. तुम्हाला जर वेळ असला तर तुम्ही रात्री जरी हे भिजत ठेवलं आणि सकाळी जरी थंडाई केली प्यायला तरी चालू शकतं. केशर फ्लेवरचं थंडाई मिक्स आपण आता अर्धा तास बाजूला ठेवूया. यामध्ये आपण दोन टेबलस्पून रोज सिरप टाकणार आहे, म्हणजे रोज फ्लेवरची थंडाई आपली तयार होईल. मिक्स करून देऊ. लाल रंग आहे, जेल कलर आहे हा, एक थेंब टाकूया, रंग छान येईल. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. मिक्स करून देऊ आता. गुलाबाच्या चार पाच पाकळ्या चुरून टाकूया. आता अर्धा तास ठेवूया हे. थंडाई बनवण्यासाठी थंडाई पावडर ज्यावेळेस दुधात भिजत घालतो त्यावेळेस दूध रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. थंडाई पावडर दुधामध्ये अर्धा तास भिजवून घेतली आपण. प्रथम आपण केशर फ्लेवरची थंडाई बनवूया. एक बाऊल घेतले आणि आपण अर्धा लिटर दूध फ्रीझरमध्ये थंड करायला ठेवलं होतं. बर्फाची क्यूब आपण टाकणार नाही, पण असं बर्फ करून घेतलं बघा दुधाचं, ते टाकूया. अजून जास्त तुम्ही बर्फ करून घेतलं तरी चालेल. हे थंड दूध आपण दोनशे एम एल टाकूया. हे केशर फ्लेवरचं मिश्रण यात टाकूया. हँड मिक्सरने हे चर्न करूया आपण आता. थोडंसं फिरून घ्यायचं, छान होतं मग. आपण यामध्ये बर्फाची क्यूब नाही टाकली कारण पातळ होतं, हे मस्त क्रीमी होतं यामुळे. आता सर्व करू आपण.
पिस्त्याचे काप आहे त्याने गार्निश करू आपण. बघा एकदम छान होतं आपलं थंडाई मिक्स. थोडंसं केशर टाकूया. आपली केशर फ्लेवरची हेल्दी आणि टेस्टी थंडाई तयार झालेली आहे. हे ड्रिंक तुम्ही नक्की करून पहा आणि कसं झालं ते मला आठवणीने सांगा. रोज फ्लेवरची आपण थंडाई करूया. दोन्ही थंडाईसाठी आपण एक लिटर दूध वापरलेले. बघा हे दूध आपण फ्रीजरमध्ये ठेवून घेतलं म्हणजे आपल्याला बर्फाचे क्यूब लागत नाही ना, आपली थंडाई एकदम क्रीमी आणि मस्त चवदार होते. रोज फ्लेवरचं थंडाई मिक्स यात टाकूया. हँड मिक्सरने हे छान मिक्स करून घेऊ म्हणजे एकदम मस्त होते आपली थंडाई. दोन तीन मिनिट आपण हँड मिक्सरने छान मिक्स करून घेतलं. सर्व करू आता आपण. बदामाचे काप टाकू थोडेसे, गुलाबाच्या पाकळ्या टाकू. रोज फ्लेवरची थंडगार थंडाई आपली तयार आहे. एकदम मस्त झाली, छान घरच्या साहित्यात झाली आणि एकदम हेल्दी अशा प्रकारची थंडाई आपल्याला उन्हाळ्यासाठी किंवा होळीसाठी सुद्धा तुम्ही मस्त बनवू शकता. छान आहे आपली अगदी मस्त मल्टीपर्पज थंडाई प्रीमिक्स पावडर तयार झालेली आहे. आणि थंडाई प्रीमिक्स पावडरपासून आपण केशर फ्लेवरची थंडाई बनवली, रोज फ्लेवरची थंडाई बनवली. एकदम मस्त रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान थंडगार मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.